डोंबिवलीत देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी केली अटक. कल्याण डोंबिवली शहरामध्ये अवैधरित्या पिस्तूल खिशात घालून खुलेआमपणे फिरणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते आहे. एकीकडे शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असताना दुसरीकडे मात्र अवैधरित्या शहरात पिस्तुलांची तस्करी होण्याचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही आहे. डोंबिवलीत पुन्हा असाच प्रकार समोर आलाय. गावठी बनावटीचा पिस्तूल व सहा काडतुसे घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. या इसमाची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल व सहा काडतुसं आणि दोन मोबाईल फोन आढळून आले आहेत. एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. अंकुश राजकुमार केशरवानी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक अठरा सहा चोवीस रोजी गोलोली परिसरात एक संशयित इसम फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी ए पी I Ralebhat आणि ए पी I आंधळे यांनी त्याला बातमीची शहानिशा करण्यासाठी पाठवले. ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवाणी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि सहा राऊंड मिळून आले, तसेच दोन मोबाईलही मिळून आले. ते आम्ही दोन पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.